प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. केंचराया मंदिर परिसरात विकास संवाद,भाजप उमेदवारांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्साहपूर्ण प्रतिसाद. जतनगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज केंचराया मंदिर परिसरात झालेल्या मनमोकळ्या संवाद कार्यक्रमास मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार प्रमोद हिरवे, डॉक्टर वीणा तंगडी, मिथुन भिसे, सुप्रिया कोळी आणि नंदिनी मठपती यांनी नागरिकांच्या विकासाभिमुख अपेक्षा जाणून घेत त्या पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला. नागरिकांशी झालेल्या चर्चेत शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, वाहतूक, आरोग्य सुविधा आणि स्मार्ट शहराच्या दिशेने होणाऱ्या पुढील कामांची रूपरेषा उमेदवारांनी स्पष्ट केली. स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देत गतिमान विकासासाठी सक्षम पथक देण्याची हमीही यावेळी देण्यात आली. कार्यक्रमास महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा स्वातिताई शिंदे, अशोक बन्नेनावर, भाजपा शहराध्यक्ष अण्णासाहेब भिसे, माजी बांधकाम सभापती व युवा नेते परशुराम मोरे, किशोर कोहळ्ळी, अप्पू तंगडी, अनु तंगडी, सचिन तंगडी, राहुल तंगडी यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जतच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप कटिबद्ध असल्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला असून जनतेच्या विश्वासाची व विकासाच्या वचनबद्धतेची वाटचाल अधिक वेग घेऊ लागल्याचे चित्र संवादातून स्पष्ट झाले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.